चिमुकल्याची कष्टमय धडपड, दुकान वाचवताना भावूक करणारा व्हिडिओ. प्रत्येकाचे दिवस सारखे नसतात, प्रत्येकाचे आयुष्य सारखे नसते. काही जणांना श्रीमंती मिळते तर काही जणांना संघर्ष करावा लागतो. असाच एक लहान मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय, ज्याने अनेकांच्या मनाला स्पर्श केले आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक चिमुकला वादळाच्या वेळी त्यांचं दुकान वाचवण्यासाठी धडपड करताना दिसतो. रस्त्याच्या शेजारी बांधलेल्या दुकानात वादळामुळे सामान उडू लागते. ताडपत्री उडून जाऊ नये म्हणून चिमुकला आपल्या लहान हातांनी ताडपत्री घट्ट पकडतो. इतकंच नाही तर दुकानातील खुर्ची उडून जाते आणि तो पळत जातो, ती परत आणतो आणि पुन्हा आपल्या दुकानाची व्यवस्था करतो. या लहान मुलाचे हे प्रयत्न पाहून अनेक नेटकरी भावूक झाले आहेत. या व्हिडिओला युजर्सनी विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी या मुलाचा कष्टाचं कौतुक केले आहे, तर काहींनी परिस्थितीने माणसाला काय काय शिकवतो यावर विचार मांडले आहेत. एक युजर म्हणतो, प्रत्येक दिवस सारखे नसतात, तर दुसरा म्हणतो, माणुसकी हीच आपली ओळख असली पाहिजे. हा व्हिडिओ पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं आहे आणि त्याची धडपड लोकांना प्रेरणा देणारी वाटते. तुम्हालाही हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत नक्की सांगा.